नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय एकतीस. भक्त रामदासांसाठी देव डाकोरला आले. श्री गणेशाय नमहा. डाकोर येथे रामदास नावाचे एक कृष्ण भक्त ब्राह्मण राहत असत. ते भाविक आणि ज्ञानी होते. ते कोरान्न भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचे आणि प्रत्येक एकादशीला द्वारकेची वारी करायचे. सागाचे लाकूड कोरून त्यात तुळस लावायची. ती हातात घेऊन श्रीकृष्णांचे नामस्मरण करत द्वारकेला जायचे. तेथे गोमती नदीत स्नान करायचे. मग महाद्वारी जाऊन साष्टांग दंडवत घालायचे. तेथे देवा, मी तुम्हाला शरण आलो आहे, माझा सांभाळ करा अशी प्रार्थना करून देवदर्शन घ्यायचे आणि बरोबर आणलेल्या तुळशीची मंजिरी श्रीकृष्णांना वाहायची, असा त्यांचा नेम असे. अशा प्रकारे त्यांनी पंचवीस वर्ष वारीरूपी सेवा केली. पुढे वृद्धापकाळी त्यांचे शरीर थकले आणि वारीचे कष्ट सोसवेनासे झाले. तेव्हा भगवंतांना भेटण्यासाठी ते द्वारकेस गेले व आपली अडचण सांगून डोळ्यात अश्रू आणून म्हणाले, हे महाप्रभो, ही आपली शेवटची भेट समजा. यानंतर माझे पुन्हा येणे होईल असे मला वाटत नाही. तरी माझा लोभ असू द्या, माझ्यावर तुमची कृपादृष्टी सतत राहो. त्यावेळी आपले मनोगत सांगताना त्यांचे हृदय अक्षरशः भरून आले होते. तेव्हा त्यांची ही भावावस्था जाणून भगवान श्रीकृष्ण त्यांच्या सन्मुख साक्षात प्रकट झाले आणि त्यांना आलिंगन देऊन म्हणाले, रामदास, तुमचे सेवारूपी ऋण कधीही न फिटणारे आहे. म्हणून आता मीच डाकोरास येतो. तुम्ही मला रथात घालून रातोरात येथून घेऊन चला. त्याप्रमाणे त्यांनी त्याच रात्री भगवंतांना रथात घालून त्वरेने डाकोरास आणले आणि द्वारकेतील लोक शोध घेत आले तर आपल्याला शिक्षा करतील म्हणून ती मूर्ती एका तळ्यात लपवली.
दुसऱ्या दिवशी काकड आरतीच्या वेळी गाभाऱ्यात मूर्ती नाही हे पाहून पुजाऱ्यांसह सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. त्या प्रसंगी विचार करता त्यांना रामदासांचा संशय आला. पुढे रस्त्यावरील रथाच्या चाकोऱ्या पाहून त्यावरून मार्ग काढत ते डाकोरास आले. त्यांनी रामदासांना खडसावून विचारले, तुम्ही चोरून आणलेली प्रभूंची मूर्ती कुठे लपवली आहे ते सांगा, अन्यथा परिणाम चांगले होणार नाहीत. तेव्हा रामदास खोटेच बोलले. ते म्हणाले, काय, मी देवमूर्ती चोरली? हे तुम्ही काय बोलत आहात? मी मूर्ती आणलेली नाही आणि माझ्या शब्दांवर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही माझ्या घरात जाऊन पहा. तेव्हा द्वारकेच्या मंडळींनी केवळ त्यांच्याच नव्हे तर डाकोरातील सर्व घरांची झडती घेतली. आड, विहिरी व हौदही तपासले, पण व्यर्थ. शेवटी त्यांनी बरची घेऊन गावाबाहेरील तळ्यात शोध घेतला. त्या शोधकार्यात बरचीचे टोक मूर्तीच्या हृदयस्थानी लागून रक्त येऊ लागले. त्या रक्ताने पाणी लालसर झाले, म्हणून लोकांचा संशय बळावला. त्यांनी पाण्यात बुडी मारून तेथे शोध घेतला असता तेव्हा रामदासांनी लपवलेली रणछोडदासांची अर्थात श्रीकृष्णांची मूर्ती सापडली. ती मूर्ती त्यांनी बाहेर काढली. ती काळजीपूर्वक रथात ठेवली आणि द्वारकेस निघाले. ते पाहून रामदास चिंतातूर झाले आणि व्यथित अंतकरणाने भगवंतांना उद्देशून म्हणाले, देवा, मी तुमच्याच सांगण्यावरून तुम्हाला येथे आणले. तुमच्यासाठी मी खोटेही बोललो. आता तुम्हीच मला टाकून निघालात. तेव्हा श्रीहरी त्यांच्या ध्यानात प्रकट होऊन म्हणाले, मी पुंडलिकासाठी पंढरपुरास राहिलो, तसा तुमच्यासाठी डाकोरास राहणार आहे. तेव्हा ते म्हणाले, देवा, मग तुम्हाला नेण्यासाठी आलेल्या या मंडळींना मी कसे थोपवू? ते म्हणाले, तुम्ही त्यांना माझ्या मूर्तीच्या वजनाइतके सुवर्ण देण्याचे कबूल करा, म्हणजे त्या लोभाने ते माझी तुला करण्यास तयार होतील. त्यावेळी तुमच्या पत्नीच्या नथीत वालभर सोने आहे, ते तुम्ही या पारड्यात टाका. तेवढ्या वजनाइतकेच माझी तुला होईल.
आता काळजी करू नका, मी तुमच्या जवळच राहणार आहे. हे भगवंत वचन ऐकून रामदासांना अतिशय आनंद झाला. त्यांनी तेथे आलेल्या द्वारकेतील पुजाऱ्यांना भेटून मूर्तीच्या बदल्यात तितक्या वजनाचे सुवर्ण देण्याची तयारी दाखवली. त्या प्रस्तावाला त्यांनी होकार देताच रामदासांनी ग्रामस्थांना भेटून त्या प्रसंगी साक्षीदार म्हणून उपस्थित राहण्याची विनंती केली. तेव्हा लोकांनी त्यांची हेटाळणी केली. ते म्हणाले, तुम्हाला खायला अन्न नाही, मग मूर्तीच्या वजना इतके सोने तुम्ही कुठून देणार? तेव्हा ते म्हणाले, बाबांनो, सर्वसमर्थ श्रीहरी माझ्या घरी आले. असे असताना तुम्ही मला दुर्बळ दरिद्री असे का म्हणता? तेव्हा त्यांचे म्हणणे मान्य करून ग्रामस्थ त्यांची मौज बघण्यासाठी तुलास्थानी उपस्थित राहिले. त्यांनी गावातून मोठा तराजू आणून त्याच्या एका पारड्यात श्रीकृष्णांची मूर्ती ठेवली. सर्व तयारी झाल्यावर रामदासांनी आपल्या घरातून तुलेसाठी फक्त एक नथ आणली. ते पाहून सर्व लोक कुचेष्टेने हसू लागले. ते मात्र शांत होते. त्यांनी हात जोडून प्रार्थना केली. ते म्हणाले, हे अनाथनाथा, हे दीनवत्सला श्रीकृष्णा, सत्यभामादेवींनी तुम्हाला नारदांना दान केले. त्या प्रसंगी रुक्मिणींचे तुलसीपत्र स्वीकारून तुम्ही त्यांना यश दिलेत. मी तर त्यांच्याहूनही दीन आहे, तरी माझेही रक्षण करा. त्यानंतर त्यांनी स्वतःकडील वालभर सुवर्ण असलेली ती नथ दुसऱ्या पारड्यात टाकली. तर काय आश्चर्य, श्रीकृष्णांची मूर्ती असलेले पारडे तात्काळ वर गेले. तेव्हा त्यांचे ते भक्तिप्रेम पाहून सर्वांनी त्यांचा जय जयकार केला. देवांनीही पुष्पवृष्टी करून आपला आनंद व्यक्त केला. मग त्यांचे गुणगान करत पुजारी व अन्य मंडळी द्वारकेस परतली. त्यांनी तेथे नवीन श्रीकृष्ण मूर्ती स्थापन केली. अशा प्रकारे भक्तवत्सल श्रीहरी श्रीकृष्ण द्वारकेहून डाकोरास आले. तेव्हापासून द्वारकेस जाणारे भाविक आधी डाकोरनाथाचे दर्शन घेऊन मगच द्वारकेस जातात. अध्याय एकतीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.